मग मी खाली बसतो. रामकृष्ण हरी. येत्या काही दिवसातच वारीची लगबग आहे, त्यापूर्वी एक तुम्हाला आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी बघायला मिळणार. तो उपक्रम असा आहे, बहुभाषिक कीर्तन महोत्सव आहे आणि या कीर्तनामध्ये इंग्लिश, हिंदी आणि संस्कृत, मराठी तर आहेच आहे मित्रांनो, पण अशा अनेक भाषांमध्ये तुम्हाला ऑफलाईन ऑनलाईन कीर्तनाचा आस्वाद घेता येईल. एकच उद्देश आहे, आपला जी वारकरी संप्रदायाचा वारसा वसा आहे तो प्रत्येक भाषामध्ये कळला जावा आणि त्या भाषामध्ये कळण्यासाठी या ठिकाणी कीर्तन महोत्सवामध्ये आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी इंग्लिशमध्ये कीर्तन करणारे हरिभक्त परायण मंगेश महाराज या ठिकाणी आहेत. महाराज, तुम्ही इंग्लिशमध्ये कीर्तन अनेक ठिकाणी केलेले आहेत, परंतु हा बहुभाषिक कीर्तनाचा जो काही महोत्सव आहे त्याच्यामध्ये सहभाग घेतला, तर काय तुमच्या फिलिंग्स आहेत?
बहुतेक ठिकाणी इंग्लिशमध्ये कीर्तना कीर्तन करताना तिथे जे म्हणू शकतो कॉर्पोरेट कीर्तनकार, लिडरशिप बोलताना कीर्तनकार वगैरे, पण तिथे संगीत नसतं. तिथे संगीत आपल्याला स्वतः निर्माण किंवा एका तानपुरा किंवा संगीत घेऊन जावं लागतो. एखादा व्यक्ती असतो किंवा दोन चार सहगडी असतात, पण तिथे जो माहोल निर्माण होतो तो वैयक्तिक फक्त ऑडियन्स आणि आपल्यापुरताच राहतो. आणि ते असं वाटतं की म्हणजे एक प्रायोगिक तत्वावर आपण करतो, आपण बोलतोय. पण जेव्हा वारकरी परंपरेने आपण साजरा करतो कीर्तन महोत्सव, मग तो वारकरी परंपरा जो नाद ब्रह्माचा आनंद असतो तो कॉर्पोरेट लेवलला तो मिस होतो. आणि जो वारकरी परंपरेने आपण कीर्तन परंपरा करतो, ते इंग्लिशमध्ये कीर्तन असून द्या नसून द्या, पण चेहऱ्यावरला प्रत्येक टाळकराच्या, प्रत्येक श्रोत्याचा, प्रत्येक प्रमाण दिल्यानंतर जो हावभाव येतो की हा मानव महाराजांनी हे सांगितलंय, आपल्याला हे नक्कीच कळेल. त्यांना कितीही लोक अशिक्षित असून द्या, शिक्षित असून द्या वगैरे, पण जो हावभाव आपण वापरतो आणि तो आनंद आपण गदा म्हणून म्हणतो ना, गदारोळी आनंद आहे, तर तो ते प्रमाण असं बसतं की जे वारकरी कीर्तनमध्ये तो आनंद इथे आपल्याला सापडतो, तो बाहेर जा गेलं की भेटत नाही लवकर.
म्हणजे मित्रांनो, एक दृष्टिकोन असा आहे महाराजांचा, तुम्हाला जरी भाषा कळली नाही तर बॉडी लँग्वेजने जरी तुम्हाला हे तुमच्यापर्यंत पोहोचलं तर तेच त्या प्रमाणामध्ये गदाचं जे काही बोलले त्याप्रमाणे.
अनेक ठिकाणी गदारोळी आनंद.
<laughs> तर आपल्याबरोबर हिंदीमध्ये कीर्तन केलेलं आहे, पहिला दिवस आहे, असे कृष्ण महाराज आहेत. महाराज, तुम्ही देखील हिंदीमध्ये आणि कीर्तनामध्ये मी मित्रांनो असं ऐकलं की त्यांनी हिंदीमध्ये पहिल्यांदा कीर्तन केले, अतिशय खूप छान कीर्तन झालेले आहे. तर तुम्ही पहिल्यांदा इंग्लिश हिंदीमध्ये कीर्तन केले, तुमच्या भावना काय आहे?
नहीं, मुझे तो ऐसा लगता है कि मैं मैं आज बहुत खुश हूँ. इसका एक ही रीज़न है कि मेरा हिंदी में फर्स्ट कीर्तन है, बट यहाँ पे इस पुण्य भूमि में मुझे आशीर्वाद देने के लिए यहाँ डॉक्टर महाराज की जो उपस्थिति मिली है, तो और हम बाकी जगह पे जाते हैं, वो कहते हैं, बोलते हैं, बस वहाँ पे हमें जो कृपा दृष्टि से देखने वाले, सुनने वाले लोग तो रहते हैं, बट कृपा दृष्टि से देखने वाले के सामने अगर हम कीर्तन करते हैं तो वो जो आनंद मिलता है वो हम शब्दों में बयान नहीं कर सकते.
याने देखिए, मुझे भी ये आदत लगी इनके बारे में. अ, याचा अर्थ असा आहे की यांना पहिल्यांदा चान्स भेटला होता त्यांच्या गुरुवर्यांच्या समोर कीर्तन करण्याचा, तो पण पहिल्यांदा आणि पहिल्या भाषेमध्ये, हिंदीमध्ये. मराठीत बोलला तरी चालेल. अ, मित्रांनो, एवढा प्र म्हणजे प्रभाव पडलेला आहे की ते आता बोलताना पण हिंदीच बोलायला लागले. तर अ, काही हरकत नाही आहे. पण याविषयी तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल की कीर्तन हिंदीमध्ये असल्यानंतर करावं, याचं कारण काय? कारण अ, तरुण पिढी ह्याच आशा करते. काय तुम्ही संदेश द्याल?
अ, तरुणांना मी एवढंच सांगू शकतो की आपला वारकरी संप्रदाय हा पूर अ, प्राचीन आणि एक व्यापक संप्रदाय आहे. या संप्रदायाचे जे विचार आहेत ते आज त्या विचाराचा प्रचार प्रसार करण्याची आवश्यकता आहे. आणि जे गुरुवर्य आहेत आपले, यांनी पूर्ण आयुष्य या संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्यासाठी खर्ची घातलेला आहे. भौतिक अ, ल लौकिकामध्ये ते न अडकता त्यांनी अ, अनेक कठीण साधना करून आपल्याला हे स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्याला त्यांनी ऑलरेडी मार्ग दाखवून दिलेला आहे. बस आपण त्यांनी जी दिशा दर्शवलेली आहे त्यावरती फक्त आपण मार्गक्रमण करावं, एवढंच मी सांगू शकतो.
निश्चितपणे. मंगेश महाराज, तुम्ही अ, अनेक नॅशनल इंटरनॅशनल कीर्तन केले, मृदुंगही वाजवलं आहे, अनेक गोष्टी तुम्हाला संप्रदायाचा डीपमध्ये अनुभव आहे, तुम्ही विद्यार्थी पण घडवता. तर तरुण वर्गाला अ, या इंग्लिशमध्ये कीर्तनामध्ये कशा प्रकारे इंटरनॅशनल लेवलचं काय संदेश द्याल?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अख्ख्या जगामध्ये भगवद्गीता वाचली जाते. तर भगवद्गीताचा सगळ्यात मोठा इंटरप्रिटेशन ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी. असे भगवद्गीतावर एकशे आठ टीका झालेल्या आहेत, पण सर्वात मोठी टीका जी आहे, मोठं भाषांतर आहे, ते ज्ञानोबरायांनी केलेलं आहे. सगळे ग्रंथ अनुवाद होत असताना प्रत्येक फिलॉसॉफरने आपापल्या त पद्धतीने भगवद्गीता मांडण्याचा प्रयत्न केला. ज्ञानोबरायांनी वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा केला. म्हणजे वैशिष्ट्य असं सांगता येईल की ज्ञानोबरायांनी जी ज्ञानेश्वरी सांगितली, जे भगवद्गीतेमध्ये जे इन्सिडेंट किंवा जे जे तत्व आले नाहीत ते तत्व परत ज्ञानोबरायांनी ते पूर्ण कव्हर केलेले आहेत. आणि अख्ख्या जगाचं नॉलेज जर तुम्ही सगळे ग्रंथ एका बाजूला ठेवाल आणि ज्ञानेश्वरी एका बाजूला ठेवाल तर जड पारडं हे ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीचंच भरेल, कारण अख्खा जगाचं तत्वज्ञान त्या एका ग्रंथामध्ये ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये ते भरलेलं आहे. म्हणून मी जगातील सर्व लोकांना सांगेल, तुम्ही भगवद्गीता अभ्यासात असताना भगवद्गीता अभ्यासात श्लोकानुसार तुम्ही अभ्यास करता, पण त्या श्लोकावर ज्ञानोबरायांनी काय सांगितलं आहे हे मराठी असल्यामुळं आज हे जे गुरुवर्य डॉक्टर वेदांताचार्य घेटे महाराज हा बहुभाषीय कीर्तन महोत्सव घडवून आणतात, हे कारण एवढं एकमेव हेच आहे की वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान हा जगभर जावं. कारण सगळ्यांनी मराठी आहे मराठी आहे म्हणून आम्हाला कळत नाही, पण नाही, आता ह्या वारकरी संप्रदायामध्ये बहुभाषिक बोलणारे पण लोक आलेले आहेत आणि आम्हीही आता इंग्लिश भाषेमध्ये हिंदी भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये, संस्कृत भाषेमध्ये नव्हे नव्हे कन्नड, तामिळ, मल्याळम, पंजाबी, गुजराती भाषेमध्येही बोलणारे कीर्तनकार उपलब्ध आहेत. कारण का? कारण वारकरी संप्रदाय आणि वारकरी तत्वज्ञान हे जगात श्रेष्ठ तत्वज्ञान आहे. कारण आपण योग योगी योगी म्हणतो, योग्यांची माऊली हे फक्त ज्ञानोबर आहे. म्हणून सगळ्या लोकांनी, जगातील सर्व लोकांनी नक्कीच वारकरी परंपरेचं तत्वज्ञान आणि वारकरी परंपरेचं लिटरेचर, फिलॉसॉफी आणि ग्रंथ नक्कीच अभ्यासण्याचा प्रयत्न करा आणि आपलं जगात किती मोठे ज्ञानोबर आहे हे लक्षात येईल सगळ्यांना. धन्यवाद.
निश्चितपणे अ, वारकरी संप्रदाय एक असं आहे, अ, त्याला जातीभेद कुठलीही लागत नाही. ते विदाऊट जातीभेद आहे. अ, यारे यारे लहान थोर.
लहान थोर येथे भलती नारी नर,
हा, तर अशा प्रकारचा वारकरी संप्रदाय इथे कुठल्याही क्या बात आहे.
सकळांसी येथे आहे अधिकार.
तर अशा वारकरी संप्रदायामध्ये अ, अनेक लोकांनी यावं आणि आनंदी जीवन जगावं हेच साधू संत सांगतात आणि हे साधू संतांचे विचार प्रत्येक भाषेमध्ये जगभर व्हावे हाच या अ, कीर्तन महोत्सवाचा हेतू आहे. आणि खूप खूप धन्यवाद प्राचार्य अ, वेदांताचे अभ्यासक सुभाष महाराज गेटे यांनी हा उपक्रम केलेला आहे. हा उपक्रम अ, देशभरात अ, जावो हीच आपण माऊलीचरणी तुकोबारायचरणी प्रार्थना करूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.